ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेत शिवसेनेच्या स्वागत कमानीचे उद्घाटन. महाराणा प्रतापांचा शौर्यगाथा दाखवणारी कमान. मिरजेत गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेने आपली स्वागत कमान उभी केली आहे. ही कमान शिवसेना शहर प्रमुख किरणसिंग राजपूत आणि गजानन मोरे यांच्या नेतृत्वाखालील उभारण्यात आली आहे. या कमानीवर महाराणा प्रताप यांच्या लढाईचा इतिहास व त्यांच्या पराक्रमाचे दर्शन देणारे दृश्य साकारण्यात आले आहे. महाराणा प्रताप हे शूर योद्धे होते आणि त्यांच्या लढाईत दाखवलेल्या धैर्याची माहिती नागरिकांपर्यंत पोहोचावी हा उद्देश शिवसेनेने या कमानीतून साध्य केला आहे. दरवर्षी शिवसेना या कमानीतून सामाजिक संदेश व इतिहासाची जाणीव नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. स्वागत कमानीचे उद्घाटन जिल्हा प्रमुख महेंद्र चंडाळे यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी ते प्रसार माध्यमांशी बोलत असताना म्हणाले की, गणेश उत्सव म्हटलं की स्वागत कमानींची जाणीव होते. ही कमान नागरिकांना प्रेरणा देणारी आहे आणि किरण सिंग राजपूत व गजानन मोरे यांच्या नेतृत्वाखालील उभी राहिल्याने त्यांचे कौतुक करावेसे वाटते. उद्घाटन समारंभाला माजी जिल्हा प्रमुख बजरंग भाऊ पाटील, गजानन मोरे सातपुते, सुनीताताई मोरे, रुक्मिणी आंबिगिरे, सुहाना नदाफ, मतीन काझी, समीर लालबेग, सचिन अलकुंटे, आनंदसिंग राजपूत, यश पाटील, अमन सय्यद, सुमित वैरागे, प्रेम देसाई, संतोष झांबरे, अदनान खांबे यांच्यासह अनेक मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित होते. या स्वागत कमानीद्वारे इतिहासाची माहिती तर दिली गेलीच, शिवसेनेकडून नागरिकांना सामाजिक संदेश देण्याचे कार्यही यशस्वीरित्या पार पडले. महानकार्य न्यूजसाठी मिरजहून आदी माने.
गणेश उत्सव दोन हजार पंचवीस खऱ्या अर्थानं अखंड देशामध्ये पारंपरिक पद्धतीनं आपण गणेशाचं आगमन करतो आणि तेवढ्याच उत्साहात आपण या ठिकाणी कार्यक्रम साजरा करतो. त्या धर्तीवर आपण महाराष्ट्रामध्ये पाहिला तर सांगली जिल्ह्यामधलं नामांकित तालुका म्हणून मिरजेची ओळख आहे आणि मिरज गणेश उत्सव म्हटलं की कमान हा मुद्दा खूप महत्त्वाचा आणि त्यामध्ये कमान म्हटली तर शिवसेनेची कमान ही कायम ऐतिहासिक आणि इतिहास दर्शवणारी ही कमान. खऱ्या अर्थानं सा सांगलीमध्ये मिरज शहराचे धडाडीचे शहर प्रमुख व शहर संघटक या दोघांनी मिळून अत्यंत तळमळीनं या ठिकाणी उभी केलेली ही कमान.